नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय सूचना आलेली आहे. व्हेन्सिस I T service private limited यांच्याकडून फॉर चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर, जिल्हा परिषद महाराष्ट्र. Subject: submission of verification and approval letter to for teacher transfer process. In connection with the ongoing teachers transfer process at Chief Executive Officer, Jilha Parishad, are hereby humbly requested to submit an official verification and approval letter as per the formal given below. I am affirm that I have verified that list of eligible teachers and confirm that there are no court order requiring execution of any these eligible teacher from the transfer process. I hereby approve the executive of the transfer process for my district as per the mentioned schedule. Please, uh, please note the letter must be assured on the Jilla Parishad I letter here. It must be duty sign duly signed by the Chief Executive Officer, Jilla Parishad. तर बघा आता सूचना काय आली, याच्यात काय म्हटलेलं आहे. व्हेन्सिस I T service India limited, विषय बघा काय, शिक्षकांच्या बदली प्रक्रियेसाठी पडताळणी आणि मान्यतापत्र सादर करणे. शिक्षकांच्या बदली प्रक्रियेच्या संवर्गात जिल्हा परिषदेच्या सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना नम्र विनंती आहे की त्यांनी खालील दिलेल्या नमुन्यानुसार अधिकृत पडताळणी आणि मान्यतापत्र सादर करावं. तर बघा काय, मी पात्र शिक्षकांची यादी पडताळून पाहिले आणि या पात्र शिक्षकांना बदली प्रक्रियेतून वगळण्याचे कोणतेही न्यायालयीन आदेश नाहीत याची पुष्टी करतो. मी माझ्या जिल्ह्यासाठी नमूद केलेल्या वेळापत्रकानुसार बदली प्रक्रिया राबवण्यास मान्यता देतो. अशा प्रकारे हे पत्र जिल्हा परिषदेच्या अधिकृत लेटर हेडवर जारी केलेलं पाहिजे आणि त्यावर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी रीतसर स्वाक्षरी असणं आवश्यक आहे. हस्तांतरण प्रक्रियेचा पुढील टप्पा सुरू करण्यासाठी स्वाक्षरी केलेल्या पत्राची स्कॅन केलेली प्रत लवकरात लवकर O T T support at Vinsys dot कॉमवर email करावी. कृपया संबंधित जिल्ह्यात हस्तांतरण प्रक्रियेसाठी हे पुष्टीकरण अनिवार्य आहे. पत्र न मिळाल्यास नियोजित अंमलबजावणी होऊ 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 शकतो, विलंब होऊ शकतो. आणि अशा प्रकारे त्यांनी माहिती दिलेली आहे. तर बघा आता जिल्हांतर्गत बदलीचे चारही टप्पे झालेले आहेत. आता विस्थापित यांचा एक टप्पा आणि आणखी एक टप्पा असे दोन टप्पे होतील आणि त्यानंतरच ज्या शिक्षकांची बदली झाली आहे त्यांना शाळा मिळणार का, कधी मिळणार हे समजेल. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.